तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी ऋतू म्हणजेच मराठी सीझन्स. वसंत ऋतू म्हणजे स्प्रिंग सीझन. निसर्ग फुलांनी समजतो, सजतो, हवामान आल्हाददायक असते. हा ऋतू साधारणपणे फेब्रुवारी ते एप्रिल या काळात येतो. काळात थंडी कमी होते आणि उन्हाची तीव्रताही नसते. त्यामुळे हवामान अतिशय आल्हाददायक व सुखद असते. निसर्ग नव्या रूपात दिसू लागतो. झाडांना नवी पालवी फुटते, विविध रंगांची फुले उमलतात आणि परिसर सुगंधित होतो. पक्ष्यांचा किलबिलाट वाढतो आणि वातावरण आनंददायी बनते. ग्रीष्म ऋतू म्हणजे समर टाईम. कडक उन्हाळा, उष्णता जास्त असते. भारतात हा ऋतू साधारणपणे मार्च ते जून या कालावधीत असतो. या काळात सूर्यकिरण तीव्र असतं आणि तापमान खूप वाढते. दिवस मोठे तर रात्र लहान असतात. उष्णतेमुळे पाणी लवकर आटते आणि पाण्याची टंचाई जाणवू लागते. ग्रीष्म ऋतूमध्ये आंबा, कलिंगड, खरबूज, लिंबू यांसारखी फळे उपलब्ध होतात. लोक हलका आहार घेतात आणि थंड पेय, सरबत, ताक यांचे सेवन करतात. शेतकऱ्यांसाठी हा ऋतू आव्हानात्मक असला तरी काही पिके या काळात तयार होतात. या ऋतूत लू, घाम, थकवा जाणवतो. त्यामुळे आरोग्याची काळजी घेणे आवश्यक असते. एकूणच ग्रीष्म ऋतू उष्णता, संयम आणि तयारीचा ऋतू मानला जातो. वर्षा ऋतू, रेनी सीझन. पावसाळा शेतीस उपयुक्त असा काळ. भारतात हा ऋतू साधारणपणे जून ते सप्टेंबर या कालावधीत असतो.
या काळात मान्सूनच्या आगमनामुळे सर्वत्र पाऊस पडतो आणि तापमानात घट होते. कोरडी जमीन ओलसर बनते व निसर्ग हिरवागार दिसू लागतो. वर्षा ऋतू शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. भात, कापूस, ऊस, डाळी अशी अनेक पिके या ऋतूत घेतली जातात. नद्या, तलाव, विहिरी पाण्याने भरतात. मात्र अतिवृष्टीमुळे पूर, चिखल, रोगराई यांसारख्या अडचणीही निर्माण होतात. या काळात स्वच्छतेची व आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागते. शरद ऋतू, ऑटम. पावसानंतरचे स्वच्छ व शांत हवामान असते. आकाश निरभ्र दिसते. हेमंत ऋतू, अर्ली विंटर. थंडीची सुरुवात या ऋतूपासून होते. हवामान कोरडे व थंड असते. शिशिर ऋतू, लेट विंटर. हा सर्वात थंड ऋतू असतो. थंडी अधिक जाणवते. सहा ऋतू निसर्गाच्या संतुलनाचे सुंदर उदाहरण आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा.